बोला छत्रपती शिवाजी महाराज की. खरं पाहिलं तर हा जो सतराशे सालाच्या मध्यान्हाला बांधला गेलेला जो किल्ला आहे, तर तो किल्ला फक्त सरदार नारोशंकरांचा किंवा मालेगावच्या जनतेचाच नाहीये किंवा मालेगाव परगाण्यातल्या व्यक्तींचाच तो नाही. खऱ्या अर्थाने मालेगावचा भुईकोट किल्ला जर किल्ल्याकडे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की मराठा साम्राज्याचा हा किल्ला आहे. मराठा साम्राज्यामध्ये अठरा पगड जाती होत्या, याच्यात हिंदू होते, मुस्लिम होते, शीख होते. मराठा साम्राज्याचा भाग असताना या महाराष्ट्रातल्या सर्व समाजांनी मराठा साम्राज्य घडवलेलं होतं आणि अशा मराठा साम्राज्याचं प्रतीक हे मालेगावात उभं राहिलेलं आहे. या किल्ल्याने या पर-, परगाण्याचा, ज्याला निंबायती परगाणा म्हणत होते, या निंबायती परगाण्यावरती जवळपास पासष्ट वर्ष राज्य केलेलं. आज या किल्ल्याचा चेहरामोहरा बदलण्याचा प्रकार, या किल्ल्यावरती एकच रंग शोभून दिसतो आणि एकच रंग राहील, कारण ते मराठा साम्राज्याचं प्रतीक आहे आणि तो बाय-, तो म्हणजे भगवा ध्वज. शासनाने जाहीर केलेलं आहे की एकतीस मार्च पर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व गड किल्ल्यांवरचं अतिक्रमण आम्ही काढू. हा किल्ला फक्त मालेगावचं सांस्कृतिक प्रतीक नाहीये, या किल्ल्याकडे जर बारकाईने बघितलं तर मालेगावचं आर्थिक उत्थान या किल्ल्यातून होऊ शकतं. लढवय्या माणसाने एकट्याने किल्ला लढवला. मी खऱ्या अर्थाने रामदास भाऊ लोकायुक्तांपर्यंत गेले, लोकायुक्तांपर्यंत जाऊन रामदास भाऊंनी आदेश मिळवले, पण रामदास भाऊंच्या मागे आपण कोणी दुर्दैवाने उभं राहिलो नाही, हे तुमचं आमचं नादानी आहे. यापुढे मात्र आपल्याला उभं राहावं लागणार, कारण लोकायुक्ताने आदेश दिलेला होता, शासनाला आदेश दिला, कलेक्टरला आदेश दिला, मालेगावच्या म्युनिसिपल कमिशनरला आदेश दिला की या किल्ल्यावरचं जेवढं अतिक्रमण आहे तेवढं काढा. त्याच्यात साधारणतः पाचशे छप्पन्न झोपड्या आहेत, सहा कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट्स आहेत, दोन धर्मस्थळं आहेत. कोणतंही धर्मस्थळ हे बेकायदेशीर अशा जागेवर उभं राहणार नाही, राहिलेलं नाहीये. पण काही मुठभरांनी मालेगावात कायदे हातात घेतलेले आहेत. कायदे हातात घेऊन त्यांनी अतिक्रमण करायला कोणतीही जागा सोडलेली नाहीये. किल्ल्यावरती अतिक्रमण झालंय, किल्ल्याच्या बुरुजांवरती अतिक्रमण झालेलं आहे, किल्ल्याच्या खंदकांमध्ये अतिक्रमण झालेलं आहे. कडे आपण आजपर्यंत षंढांच्या भूमिका घेतलेल्या आहेत. जर लाल किल्ल्यावर अतिक्रमण होत नसेल तर मालेगावच्या भुईकोट किल्ल्यावरही अतिक्रमण व्हायला नको आणि हे अतिक्रमण आपण काढलं.
श्रीराम.